सुरुवातीच्या काळामध्ये मी शिवसेनेमध्ये सन्मान्य राजसाहेब ठाकरेंसोबत काम केलं पुणे शहरामधील शिवसेनेचा पहिला कार्यकर्ता की ज्याने सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी ज्यावेळेस राजीनामा दिला शिवसेनेचा त्यावेळेस मी सुद्धा कॅन्टोनमेंट विधानसभा मतदारसंघाचा उपविभागाध्यक्ष होतो आणि त्यावेळेस शिवसेनेचा राजीनामा मी पण दिला आणि मी माझं स्वतःचं संपूर्ण जे काय माझं करिअर आहे ते सन्मान्य राजसाहेब ठाकरेंसोबत आजपर्यंत आहे आणि आज मी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सदस्यत्व से भागाचा आणि माझ्याकडे ज्या काही जबाबदाऱ्या आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मी सरचिटणीस आहे मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा संघटक आहे या सगळ्या पदांचा मी आज राजीनामा दिलाय कारण गेल्या वर्षे दीड वर्षापासून मी या पुणे शहरामध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि वारंवार माझ्यामरती माझ्या शहरामधीलच काही पदाधिकारी जे काही कधी स्वतः इच्छुक नव्हते परंतु ज्या वेळेस निवडणुका प्रत्यक्षात जवळ आल्या त्यावेळेस निवडणुकांच्या इच्छुकांची यादी पुढं वाढत गेली आणि मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी सगळ्या वि सगळ्या लोकसभा मतदारसंघांचे अहवाल मागवले होते त्याच्यामध्ये ज्या लोकांवरती पुणे शहराच्या जबाबदाऱ्या होत्या ह्या लोकांनी पुणे शहरामध्ये जो अहवाल तयार केला त्या अहवालामध्ये पुणे शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी परिस्थिती आहे ती अतिशय नाजूक आहे असं जाणून बुजून या सगळ्या गोष्टी मान्य राजसाहेबांपर्यंत मान्य अमित साहेबांपर्यंत पोहोचवल्या एक निगेटिव्ह अहवाल जो पक्ष संघटनेचा जो की पक्ष संघटना वाढीसाठी अतिशय मारक आहे तो ह्या लोकांनी पुढं पाठवला आणि तेव्हापासून पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभेची निवडणूक लढू शकत नाही अशा प्रकारच्या ज्यावेळेस ॲप्रोच गेले आणि ह्याच्या सगळ्यांचा वारंवार मलाच एकट्याला मी एकनिष्ठ आहे हे सगळ्या वेळोवेळी माझ्यावरती अन्याय होतो आणि शेवटी मग मला आज माझ्या या सगळ्या गोष्टींचा कडेलोड झाला जर ज्या शहरामध्ये ज्या लोकांबरोबर माझ्या राजकीय जीवनातील पंधरा वर्ष घालवली आणि अशाच पंधरा वर्षामध्ये हेच पदाधिकारी जर वसंत मोरेला तिकीट नाही मिळालं पाहिजे पक्ष संघटनेने निवडणूक नी नाही लढवली पाहिजे यासाठी जर निगेटिव्ह पद्धतीने अहवाल सामान्य साहेबांपर्यंत पाठवत असतील तर मला वाटतं की अशा लोकांमध्ये काम करणं मला जमणार नाही त्यामुळं मी आज माझ्या सगळ्या पदांचा मी माझ्या स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले आहेत मी आत्तापर्यंत मला संघटनेच्या अनेक लोकांचे फोन आले मी सामान्य महाराष्ट्र सैनिकांचे फोन घेतलेत परंतु मी कुठल्याही नेत्याचा फोन घेतलेला नाही मी आजपर्यंत कारण मी हे सगळ्या गोष्टी मी वारंवार नेत्यांपर्यंत पोहोचवल्यात पण नेत्यांना काय या गोष्टी कळत नाही आहेत तुम्ही आत्ता का मला फोन करताय मग एवढ्या दिवसामध्ये माझी तडफड तुम्हाला लोकांना कळली नाही का आणि वसंत मोरे स्वतःसाठी कधीच लढला नाही कायम सामान्य महाराष्ट्र सैनिकांसाठी लढत आला आहे आणि मग जे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत ज्यांनी माझे कार्यक्रम घेतले त्या लोकांना दाबण्याची कामं होतात त्या लोकांना त्रास दिला जातो मग जर अशा पक्षामध्ये अशा लोकांमध्ये राहून जर माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या साथीदारांवरती जर चुकीच्या कारवाई होत असतील त्यांच्या पदं काढण्यापर्यंत जर लोकांची मजा जात असेल मग अशा लोकांमध्ये अशा शहरातल्या लोकांमध्ये काय राहून करायचं का आपल्याला तर त्याच्याकरता मी मान्य राजसाहेबांकडून सुद्धा मागच्या महिन्यामध्ये वेळ मागितली होती की साहेब मला पुणे शहराच्या लोकसभेसंदर्भात मला बोलायचं आहे परंतु साहेबांनी सुद्धा मला त्या संदर्भामध्ये बोलले नाहीत आणि मला वाटतं की जर अशा पद्धतीने पुणे शहरामध्ये जर राजकारण होणार असेल तर मग अशा लोकांमध्ये न राहिलेलं लो बरं माझा वाद आजपर्यंत मान्य सगळं कधी नव्हता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत सुद्धा नाही आहे परंतु ज्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये हे शहर जा दिले ज्या चुकीच्या लोकांनी या शहराचं वाटोळ चालवले इथला महाराष्ट्र सैनिक आज कोणत्या परिस्थिती जातोय तो लोकांना माहिती आहे माझा जो आजचा त्रास आहे मी कोणत्या परिस्थिती झोपलेलो नाही मी पण रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला मी रात्री सगळं करून मला काल का कुणी विचारलं नाही मला आज राजीनामा दिल्यानंतर मला कापून येतात सगळ्यांचे प्रत्येक पक्षाचे नेत्यापर्यंत माझं गारान मांडत आलोय कुणा जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे आणि निवडणूक आपण लढवली नाही पाहिजेल कशाकरता तुम्ही निगेटिव्ह अप्रोच करता, निगेटिव करता। कशाकरता तुम्ही निगेटिव्ह अहवाल साहेबांपर्यंत पाठवता अरे या पुणे शहरामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी दुय्यम पक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती विरोधी नहुर पक्षनेता या शहराचा मी होतो म्हणजे या शहरामध्ये मनसेची ताकद नाहीये का या शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आहे मी वारंवार सांगत होतो या की या पुणे शहराचा पहिला खासदार हा वसंत मोरे होऊ शकतो परंतु काही लोकांना वाटत नाहीये वसंत मोरे हा स्वकेंद्रित राजकारण करतो असे लोक म्हणतात आजपर्यंत हा आरोप माझ्यावरती फक्त लावताना पक्षाच्या कोर कमिटीच्या नेत्यांनी लावलेला आहे महाराष्ट्र सैनिकांनी एकाही महाराष्ट्र सैनिकांनी माझ्या विरोधामध्ये मला आता सुद्धा अनेक महाराष्ट्र सैनिक थांबवत होते परंतु मला असं वाटतं की कुठवर या सगळ्या गोष्टी मी सहन करायच्या कुठवर मी या सगळी माझी गाराणी मांडत राहायची मी माझं गाराणं मांडायला गेलो तर तिथं लोकांना खोट वाटतं पण त्याच्यापेक्षा मी मागच्या सुद्धा ज्या काही भूमिका माझ्या मांडल्या होत्या त्या भूमिकेमध्ये माझ्यावरतीच कारवाई झाली आणि सुद्धा जर माझ्यावरतीच कारवाई होणार असेल तर मला वाटतं पण कुठल्याही पदावरती न राहिलेलं बरं म्हणून मी आज माझ्या प्राथमिक सदस्यत्वपदाचा माझ्या सरचिटणीस पदाचा माझ्या संघटक पदाचा मी राजीनामा दिला आहे इथून पुढं मी अजून कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाही आहे माझी जी काय भूमिका असेल ते पुणेकर माझ्या मायबाप आहेत ज्यांनी मला एक स्थान दिलेलं आहे त्यांच्या मनामध्ये मा पुणे शहरातले पुणेकर ठरवतील की वसंत मोरेने भविष्यात काय करायचं पुणेकर म्हणले वसंत मोरेने लढायचं तर शंभर टक्के वसंतमुळे एकटा लाडणार आणि तो पुणेकरांसाठी लढणार पुणेकर म्हटले ना की नाही थांबायचं मी थांबणार पण मला वाटते की माझी लढाई सामान्य कुटुंबातल्या मी एका शेतकरी कुटुंबातला आहे मी कोण जागीरदार नाही आहे माझ्या घरातला मी पहिला राजकारणी आहे इथपर्यंत मी पोचलो आहे ना तो मी स्वतःच्या हिमतीवरती पोचलेलो आहे मी कुणाचे खुर्च्या कुणाच्या मी कुबड्या घेऊन मी पुढे आलेलो नाही आहे मी माझं स्थान अन्य राजसाहेबांच्या हृदयामध्ये मी माझं स्थान मी तयार केलं होतं आणि ते स्थानाला कुठंतरी धक्का लावण्याचं काम पुणे शहरातल्या कोर कमिटीने केलेलं आहे त्यामुळे मला वाटतं की अशा लोकांमध्ये त्या कोर कमिटीचं मी एक सभासद आहे आणि मला वाटतं त्या कोर कमिटीमध्ये मला काम करायचं नाही आणि मला इथून पुढे परत बोलवलं जाईल कोर कमिटी बरखास्त करू काय करू परंतु मला त्या लोकांबरोबर कामच करायचं नाही जी लोक शहरामध्ये पक्षाला संपवण्याचा विचार करत असतील अशा लोकांसोबत मला काम करायचं नाही त्यामुळे मी आज पक्ष सोडलेला आहे वसंत मोरेंना लोकसभा लढवायची होती लोकसभेला लोकसभा लढवण्यासाठी लोकसभा लढवण्यासाठी वसंत मोरे सातत्याने इच्छुक होते आणि आता कुठं लोकसभेसाठी आपल्याला तिकीट मिळत नाहीये अशी शक्यता वाटते त्यामुळे वसंत मोरे राजीनामा दिला असं नाही आहे मला वाटतं की निवडणूक लढवायची नाही लढवायची हा मान्य राजसाहेबांचा निर्णय परंतु अशा लोकांबरोबर मला राहायचंच नाही आहे त्या पक्षामध्ये की ज्या पक्षामध्ये एवढं चांगलं वातावरण शहरामध्ये आहे अगदी दोन हजार सतरापर्यंत या शहरामध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती मग असं पाच वर्षामध्ये असं काय झालं की आज तुम्ही निगेटिव्ह अहवाल देत आहे मग मी किती बी प्रयत्न केले किती बी काही बी केलं तर मग काहीच होणार नाही आहे म्हणून मी आज या ठिकाणी असं कुठलं की पक्ष निवडणूक लढवणार नाही काय नाही हा सन्मान्य राजसाहेबांचा आदेश आहे सन्मान्य राजसाहेबांचा तो अधिकार आहे त्यांनी त्याच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा मला आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मी निवडणूक लढायला इच्छुक नाही आहे जर निवडणूक मनसेला लढायची असेल तर या जे काही इच्छुक आहेत चार जणं ह्या चार जण चार पाच इच्छुकांमध्ये कुणालाही साहेबांनी तिकीट देऊन त्यांना निवडून ना, नाराजी फायनल आहे कारण याच्या आधी देखील तुम्ही अनेकदा नाराजी केली पक्ष सोडून जाईल अशी टेकली होती मात्र राजसाहेबांची भेट घेतल्यानंतर तुमची भूमिका बदलली त्यामुळे आता जी आहे ते फायनल आहे राजीनामा देऊन पक्षातच राहणार आहात राजीनाम्याची भूमिका आहे मी माझे परत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधील परतीचे सगळे दोर कापलेले आहेत <laughs> मी कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये परत जाणार नाही राज ठाकरे वसंत मोरेंची दिशा पुणेकर ठरवतील येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये मा माझी जी भूमिका असेल ती मी जाहीर करेल ठाम आहे का लोकसभा लोक लढवणार इथेच सांगतोय येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये लोकसभेच्या संदर्भामध्ये माझी जी भूमिका असेल ती मी येणार दोन तीन दिवसामध्ये नक्की जाहीर पक्षात प्रवेश करणार का म्हणजे कशा केली अजूनपर्यंत मी फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे मी सदस्यत्व पदाचा राजीनामा राजी दिला सगळ्या पदांचा राजीनामा दिला मी कुठल्या पक्षात जाणार ही माझी कुठलीच भूमिका मी अजून काहीच जाहीर केले नाही किंवा मी कुठेही जाणार नाही अजूनपर्यंत पुणेकर ज्या बाबतीमध्ये मला ज्या भूमिका सांगतील कारण मी माझं फेसबुक लाईव्ह असेल माझी सोशल मीडिया असेल वेळ पडला तर मी शनिवारवाड्यावरती जाऊन त्या ठिकाणी पुणेकरांचा सेम मागेल आणि मला त्या ठिकाणी पुणेकर सांगू शकतील मी निवडणूक लढवायची ख नाही लढवलं राजीनाम्यांचं तुम्ही ऐकणार का कदाचित पुढच्या दोन दिवसांमध्ये वरिष्ठ नेत्यांकडून राज ठाकरे बोलले तर तुम्ही परत पक्षामध्ये येणार आतापर्यंत बऱ्याच जणांनी राजीनामे माझ्याकडे पाठवलेत माझ्या व्हॉट्सअपवरती फेसबुक वरती सुद्धा मला अनेक जणांचे राजीनामा आलेले परंतु मी सांगतो की कोणीही कोणत्याही परिस्थितीमध्ये मी कुणालाही कंपल्शन केलेलं नाही आहे हा वसंत मोरेवरती झालेला अन्याय वसंत मोरे एकटेन राजीनामा दिला आहे कोणीही पक्ष संघटना सोडू नका असं मी कुठलं प्रत्येक पदाधिकाऱ्यात सांगितलं आहे परंतु जो तो ज्याचा निर्णय आणि मला वाटतं की कार्यकर्त्यांनी घेतलेले निर्णय हे याच्यावरती कमीत कमी तुमच्या कार्यक्रमाला तुम्ही शर्मिला ठाकरेंना बोलवलं मोरे लोकसभेला दिल्लीत पाठवा आणि नंतर साईनाथ बाबरांकडे गेल्यानंतरही तेच म्हटल्या मग ह्या भूमिकेत कुठं तुम्हाला तथ्य वाटतंय का किंवा ही सगळी भूमिका तुम्हाला नाराज करणारी होती नाही मला वाटतं की त्याच्यापेक्षा पहिलींपर्यंत ज्यांनी कुणी या गोष्टी बोलले त्यांनी पण स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे नेत्यांना ज्या गोष्टी पोचवल्या जातात ज्या गोष्टी नेत्यांपर्यंत सांगितल्या जातात त्या गोष्टीच नेत्याच्या जागेवरती येऊन कुठल्या गोष्टी पाहत नाही कुणी त्यांना ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी ते बोलतात शरद पवारांची जी भेट घेतली होती जी चर्चा सुरू झाली त्यावर काय स्पष्ट करणे मी पवार पवार साहेबांची मी जी भेट घेतली होती किंवा मी सन्मान्य खासदार सुप्रियाताई सुळे यांचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामधला तो विषय होता त्यामुळे मी त्यांच्याकडं बारामती लोकसभा मतदारसंघामधील त्या खेळाच्या मैदानाच्या आरक्षणा बाबतीत चा, गेलो होतो माझी त्या ठिकाणी कुठलीही राजकीय भूमिका नवनिर्माण महाराष्ट्र सैनिक वसंत मोरेला लाईक करतो तो इतरांना करत नाही ही त्यांची मूळ अडचण शंभर टक्के मी माझा जे माझे सर्व सहकारी मित्र आहेत यांच्या सोबत मी सकाळी एक तास चर्चा केलेली आहे एक तास त्यांच्या सोबत चर्चा करून मी हा निर्णय घेतलाय आणि त्याच्यानंतरनं मी त्या निर्णयापर्यंत गेलोय मला वाटतं की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या निर्णयावरून माघारी फिरणार नाही तुमचा तडकापडकी शहराध्यक्षपद काढण्यात आलं तिथून खरं या चर्चेंना सुरुवात झाली का म्हणजे शहराध्यक्ष पद काढल्यामुळे इतर कार्यकर्त्यांना वाव मिळाला तो ना। ना। तो विषय विषय आणि किती नाही सगळ्यात महत्वाचं किती दिवस झाले तुम्ही अन्याय सहन केला म्हणून किती दिवस झाले किती दिवस दिवस किती दिवस झाले मला गेल्यापासून दोन हजार एकवीस ला मला वाटतं की मी शहराध्यक्ष होतो बावीस तेवीस चोवीस साधारण दोन वर्ष होऊन गेले दोन वर्षापासून मला वारंवार ह्या गोष्टींना सामोरे जावं लगते गेल्या दोन वर्षामध्ये मी संघटना वाढीसाठी जे प्रयत्न केले ते मला वाटतं की ती संघटना संपवण्यासाठी सगळं कार्यक्रम झाला आणि आता जर शहरामध्ये तुम्ही जाऊन बघताल किंवा सामान्य महाराष्ट्र सैनिकांनी जर तुम्ही चौकशी केली तरी तुम्हाला राज ठाकरे नाराज दिवसापासून अनेकदा तुम्ही नाराजी बोलून दाखवल्या नाशिकमध्ये जो परवा एक मिनिट सर तुम्ही अनेकदा बोलून दाखवला होता नाराजी पक्षवाडी बद्दल तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली की इतर नेत्यांना पण नाशिकमध्ये असं काही झालंय का कारण अचानक तडकाफडकी तुम्ही हा निर्णय घेतला दोन वर्षापासून आवाज उठवता नाशिकमध्ये योग्य नाशिक नाशिकमध्ये मानाचा मानाचा काय विषय नाही वसंतर जमिनीवरती बसणारा कार्यकर्ता आहे मान आपणाचा विषय नाहीये परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर लोकसभा लढू इच्छित नाही पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद नाही आदल्या दिवशी ज्यावेळेस मान्य राजसाहेब पुण्यामध्ये आले होते त्या टायमाला पुणे शहरामध्ये शाखाध्यक्षांच्या कुणी मिटिंगा घेतल्या कुणी शाखाध्यक्षांना सांगितलं की उद्या जर साहेबांनी तुमची मिटिंग घेतली तुम्हाला बोलवलं तर तुम्ही तिकडं सांगा की शहरामध्ये जेमतेम वातावरण आहे वातावरण निवडणूक लढण्यासारखं वातावरण नाही आहे असं तुम्ही कार्यकर्त्यांना बोलून घेऊन जर सांगत असताल म्हणजे याचा अर्थ तुम्हाला निवडणूक लढू द्यायची नाही आहे महाराष्ट्र सैनिकाला निवडणूक लढायची होती परंतु जे नेते ह्या नेत्यांना निवडणूक लढून द्यायची नव्हती म्हणून जो अहवाल पाठवला गेला मुंबईला तो निगेटिव्ह पाठवला गेला आणि अजून सुद्धा सामान्य महाराष्ट्र सैनिकांना सांगितलं जातं की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये वातावरण नाही असं सांगा पैशाचा काय विषय करता पैशाचा काय विषय करता आयुष्यातली अठ्ठावीस अठ्ठेचाळीस माझं वय आहे अठ्ठेचाळीस वर्षातली सत्तावीस वर्ष संघटना लिहिली पैशाचं काय घेऊन बघता कोणताही पक्ष संघटना कधी संपत नसते मला वाटतं पक्ष संघटना ही संपू शकणार नाही परंतु पक्ष संघटना संपवणारे विचार संपवले पाहिजेत

ऑफर्स खूप आहेत परंतु मी असं कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये एक विचारतात एक भविष्यात खडलतात करा आणि या गोष्टीवरती आता बोलणं टाळलंय त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला ते म्हटले किंवा तू निघून जा मी काय बोलणार नाही म्हणजे तुम्हाला त्यांनी सक्षम टाळलं असं दिसतंय मला बघा मला टाळू द्या नाही टाळू द्या पण मी तर कोणत्याही परिस्थितीमध्ये मा मला त्या ठिकाणी थांबायचंच नाही आहे ज्या ठिकाणी साहेब साहेबांच्या ठिकाणी साहेब मुंबईला असतात परंतु पुण्यामध्ये जो वारंवार कुठल्या कार्यक्रमांना न बोलवणे आल्यानंतरनं त्या कार्यक्रमामध्ये न थांबणे किंवा माझे जे आत्ता मी कार्यक्रम पुणे शहरामध्ये मा महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून सात ते आठ कार्यक्रम घेतले या कुठल्याही कार्यक्रमाला कुठल्याही पदाधिकारी काल कॅम्पामध्ये एक कार्यक्रम झाला म्हणजे त्या कार्यक्रमाला का एक पदाधिकारी आला तो पदाधिकारी स्टेजवरतीच चढण्याच्या अगोदरच तो निघून गेला तो थांबला सुद्धा नाही मला त्या ठिकाणी बघितल्यानंतर म्हणजे मी नक्की कोण आहे पक्षामध्ये मी काय दहशतवादी आहे का, का। मा मी मान्य राजसाहेबांचे फोटो लावलेत पक्षाचे झेंडे जे लावलेत पक्षाचा कार्यक्रम घेतो आणि पक्षाचे पदाधिकारी स्टेजवरती येण्या अगोदर चार वेळा विचार करतात वसंत मोर ओवर राहू का मग मला असं वाटते की माझ्याबरोबर राहणारे कार्यकर्त्यांना जर अशा पद्धतीने त्रास होत असेल आणि ते पुण्यातले पदाधिकारी देत असतील तर मग अशा लोकांबरोबर का राहायचं म्हणून मी ही भूमिका घेतली आहे तुमची भूमिका देखील पोहोचवली अनेकदा वेळोवेळी अशा तुम्ही नाराजी व्यक्त केली राज ठाकरेंना हे कळत नाही का की वसंत नाही सगळे मला अमित साहेब असतील मी दहा ऑक्टोबरला अमित साहेबांपुढे सुद्धा हे सगळे विषय माझ्या वाढदिवसाच्या दिवशी ज्यावेळेस मान्य अमित साहेब माझ्या संघ एक तास बसले होते एक तास बोलले होते मी दहा ऑक्टोबरला सुद्धा या सगळ्या गोष्टी मान्य अमित साहेबांच्या पुढे मांडल्या होत्या आणि सुद्धा माननीय अमित साहेबांनी माझा एक तास सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या होत्या परंतु त्याच्यानंतरनं त्या विषयावरती कुठल्याही बाबतीमध्ये काही भूमिका झाल्या नाहीत कोण कशा पद्धतीने काम करते आणि कसं पद्धतीने पक्षांनी लढलंच नाही पाहिजे पक्षांनी इथं निवडणूक लोकसभेची लढली नाही पाहिजे असं वातावरण लोकांनी तयार केलं त्यामुळे मला वाटतं की जर अशा पद्धतीने तुम्ही जर निगेटिव्ह अप्रोच जर पाठवलं असाल तर जेणेकरून ते चुकीचं ठरल आणि सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जो खाली तळागाळामध्ये आहे त्याच्यावरती अन्याय होईल मी नाव कुणाची येणार नाही मला वाटतं की सामान्यातला सामान्य महाराष्ट्र सैनिकाला विचारलं ना पदाधिकाऱ्याला तर तो सांगू शकेल नावं की कोण आहेत सांगायला योग्य वेळी योग्य वेळी या सगळ्या गोष्टी समोर येतील सगळ्यांची नावं योग्य वेळी मी सांगेल भाजपकडून अनेक आमदारांना म्हणजे पक्षात प्रवेश केला जातो मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री देखील त्याच्यात भाजपमध्ये प्रवेश होत आहे तुम्हाला देखील भाजपकडून अशा काही दमदाटी ऑफर आहे का नाही दमदाटी करायला माझ्याकडे आहे काय <laughs> माझ्याकडे जे आहे ना ते स्वकाष्ट इनकमिंग खूप आहे भाजपमध्ये तुमचं तुम्हाला भाजप मध्ये इनकमिंग असेल मला वाटते की मला तसा कुठला निरोप नाहीये आणि तसं काय वाटत असेल असं काय माझ्याकडे इडी बिडी असं काय येऊ शकत नाही कारण जे काय आहे ते सगळं स्वतःच आणि असं असताना तुम्हाला असा असतो की लोकसभा आपल्याकडे आली पाहिजे जिंकली पाहिजे जोरावर तुम्ही म्हणू शकता की मनसे जिंकू शकते जागा वाटत नाही दुसरीकडे असं म्हणता भाजपकडून निरोप नाही पण अनेक पक्षांच्या ऑफर आहेत म्हणजे महाविकास आघाडीतल्या पक्षांच्या ऑफर आहेत का तुम्हाला भाजपकडून निरोप नाही आणि बाकी पक्षांकडून निरोप आहे तर महाविकास आघाडीतल्या पक्षांकडून निरोप असं तुम्ही म्हणताय असं म्हटलेलं नाही मी तुम्हाला सांगितलंय की खूप आता हे आता जी ऑफर नाही आहेत ऑफर ह्या सुरुवातीपासून आहेत त्या तुमच्या जग जाहीर मी केलेल्या आहेत अनेक वेळा तुमच्या कुठल्या सगळ्या तुम्हाला माहिती सांगा मला मागच्या वेळेस ज्यावेळेस काय विषय झाले होते त्यावेळेस शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल अजित पवार की शरद पवार त्यावेळेस एकच होते आता वेगळे झाले आता एका बी ते तुम्ही ठरवा आता तुम्ही मध्ये तुतारी घेणार का মাজদাৰমাৰ <laughs> <laughs> <laughs>